आपली sangli नगरी ही गणेश नगरी का झाली याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. ही माहिती तयार करण्यासाठी मदत केली आहे दांडेकर आणि कंपनी sangli यांनी. 12 वर्ष दुर्वांचा रस पिऊन गणेशाची आराधना करणारे हरभट पटवर्धन यांचे वंशज पटवर्धन सरकार पिढ्यानपिढ्याचे गणेश भक्त आहेत. त्यामुळे त्यांच्या वारसांना ज्या जहांगिरी वाट्याला आल्या त्या त्या ठिकाणी त्यांनी गणेश मंदिरं उभी केली. तर बागेतलं श्री गणेश मंदिर, जिथं सांगलीकर आपल्या शुभकार्याची सुरुवात या गणपतीचाच आशीर्वाद घेऊन करतात. काळ्या दगडामध्ये बांधलेलं आणि लाल दगडाची कमान असलेलं श्री ganpati mandir. या गणपती पंचायतन मंदिरांची स्थापना चिंतामणराव पटवर्धनांनी केली. तर गदगहून आणलेल्या दगडातून बनलेलं दक्षिणी गोपूर शैलीतलं 7 मजली गणेश मंदिर परशुराम भाऊ पटवर्धनांनी वसवलं. सांगलीकर मळ्यातील गणेश मंदिराची स्थापना सांगलीकर संस्थानानेच केली. आपल्या sangli जिल्ह्यात अनेक गणेश मंदिर आहेत. यातलं तुमचं आवडतं गणेश मंदिर कोणतं ते आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका.